पुण्यातील हडपसर येथील स्वामी समर्थ मंदिर, जे पंचवीस वर्षापासून लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे, जे शासकीय जागेवर उभारले गेले आहे. येथे गोसेवा, वृक्ष संवर्धन आणि रोज अन्नदान चालत असल्याने गोरगरिबांच्या उपजीविकेसाठी महत्त्वपूर्ण योगदान आहे. तथापि पुणे महानगरपालिकेने हिंदू समाजाच्या भावना दुखावणारी नोटीस बजावली आहे.
हडपसरमधील गाडी तळाव असलेलं स्वामी समर्थांचं मंदिर गेले जवळपास पंचवीस वर्ष त्या ठिकाणी आहे. हजारो भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि अचानक म्हणजे एका बिल्डराला ती जागा अपेक्षित होती, त्या बिल्डरला हवी होती, म्हणून एक मोठ्या नेत्याच्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीला बरोबर घेऊन आज खरं तर ती जागा हडपण्याचा प्रयत्न शासनाचा, शासन आणि तो बिल्डर मिळून तो प्रयत्न सुरू आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती स्वामींचं जे मंदिर आहे ते पडू देणार नाही. जर त्या ठिकाणी कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी असेल, पाटबंधाऱ्याचा अधिकारी असेल, त्या ठिकाणी आला तर मनसेच्या स्टाईलमध्ये त्यांना ठोककाम होणार आहे. कारण आमची विनंती आहे की मंदिर सोडून तुम्ही काही करा, हिंदुत्व आपण प्रत्येक ठिकाणी हिंदुत्व जपतो. आज हिंदुत्वाचं सरकार असताना सुद्धा मंदिरावर जर कारवाई होत असेल तर मला वाटतं यांच्याशिवाय म्हणजे ह्यांना लाज वाटली पाहिजे. आमची विनंती आहे की या मंदिरावर कारवाई होऊ नये.
मंदिराच्या विरोधात कारवाई सुरू केली असता अनाधिकृत मदरसे, मस्जिद आणि चर्च यावर चर्चा का नाही होत, यावर कारवाई का नाही होत असा आरोप केला जातोय. हिंदू संघटनांनी ही कारवाई राजकीय दबावाखाली होत असल्याचा आरोप केलाय. ती कायमस्वरूपी स्थगित करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
हडपसरला स्वामी समर्थ मंदिर आहे आणि हे मंदिर लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिरात रोज प्रचंड गर्दी असते आणि असं मंदिर पाडण्यासाठी महानगरपालिकेने नोटीस बजावलेली आहे. ही सगळी गोष्ट आश्चर्यकारक आहे. शासनाचा पाच मे दोन हजार अकराचा जी आर आहे आणि त्या जी आरमध्ये म्हणलेलं आहे दोन हजार नऊ पूर्वीचं मंदिर असेल आणि ते लोकमान्य आता असलेलं मंदिर असेल तर ते त्या मंदिराचं नियमितीकरण करू शकता. तर अशा प्रकारे हे मंदिर नियमित करणं शासनाच्या अखत्यारीतला विषय असताना हे मंदिर पाडण्याची नोटीस काढणं हा प्रकार हिंदू धर्माला, हिंदू समाजाला अपमानित करण्याचा प्रकार आहे. एवढंच नाही तर वैयक्तिक स्वार्थातनं, वैयक्तिक राजकारणातनं हे चालू आहे. कुठल्या तरी बिल्डरला जमीन पाहिजे, कुठल्या तरी ला राजकारण्याला शेण खायचं आहे म्हणून हे चालू आहे. आम्ही हे होऊ देणार नाही. जो मंदिर पाडायला येईल तिथं थडगा आम्ही बांधू.
हडपसर येथील गाडीतळपाशी असलेले स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे त्या मंदिराला पाडण्याचा प्रयत्न मागच्या दोन तीन दिवसापासून सुरू आहे आणि महानगरपालिकेकडून जर अशा गोष्टी घडत असतील तर मला महानगरपालिकेला एकच प्रश्न विचारायचा आहे की गल्लोगल्ली अनधिकृत मजारी बांधल्या जात आहेत, त्या तुम्हाला पाडायचं दिसत नाही. त्या पाडण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, कारण की वक्फ बोर्डानी जर त्यांची तिथे तिथे त्यांचा ताबा जर प्रस्थापित केला तर हे भारत देशासाठी खूप मोठं संकट आहे. परंतु हिंदूंची मंदिरं पाडताना महानगरपालिका जरा देखील मागे पुढे बघत नाही. आज ते स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे ते लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आरती पूजा केली जाते, अन्नदान केलं जातं आणि त्या मंदिराकडे जर तुम्ही वाकडी नजर टाकली तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला आज जाहीर करतो.
हे स्वामी समर्थ मंदिर मागील पंचवीस ते तीस वर्षापासून हडपसर गाडीतळ या ठिकाणी आहे. ही जागा जे मंदिर मंदिर ज्या जागेत उभं आहे ही महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभाग, खडकवासला पाटबंधारे विभाग, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या मालकीची आहे. ह्याचा नवीन सिटी सर्वे नंबर जो आहे तो तीनशे एकवीस आहे. टोटल क्षेत्र तीन पॉईंट शहाण्णव हेक्टर म्हणजे तीनशे शहाण्णव गुंठे ह्या जागेमध्ये हा कॅनॉल भराव हा आहे. हे जे सर्व कागदपत्र रेकॉर्ड्स माझ्याकडे आहेत. ज्यावेळेस हा ब्रिटिशकालीन कॅनॉल झाला, जेव्हा खडकवासला डॅम अस्तित्वात आला, त्यावेळेस हा कॅनॉल करताना आजूबाजूच्या शेतकऱ्याच्या जमिनी ग्रहण केले, अधिग्रहण केले गेल्या, संपादित केले गेल्या आणि त्याचा मोबदला त्या शेतकऱ्यांना त्या काळात दिला गेलेला आहे. त्याचे सर्व मो मोडीलिपी ते टिपण जे आहेत सर्व आमच्याकडे अवेलेबल आहेत. सर्व कागदपत्र मी काढलेले आहेत. तसेच परंतु हे असं पंचवीस वर्ष चालू असताना मागील पाच चार पाच वर्षापासून एक स पॉवर अँड मगर इन्फ्रास्ट्रक्चर he party ji land mafia आहे ती माझ्याकडे आली की जागा आमची आहे म्हणून म्हणायला लागले. तर मी म्हणले जागा शासनाची, त्याचे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत, परंतु ते कागदपत्र मला दाखवतो, तुमचे कागदपत्र मला द्या, मी आमच्या लिगल ॲडवायझर दाखवतो आणि त्यातून आपण मागं काढूया की नक्की काय विषय आहे जाणून घेऊयात, किती खरं सत्यता आहे पटकन पाहू. पण त्यांनी मला पेपर अजूनही आता पण दिलेले नाही आहेत आणि सांगत पण नाही, दाखवत नाही. पण येणे देणे प्रकारे शासकीय अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून किंवा काही आमिष दाखवून.